महाराष्ट्र के सभी जिले से टीचर्स पहुंचे आज़ाद मैदान. आज पैंतीसवें दिन भी टीचर्स सभी महाराष्ट्र के कोने कोने से यहाँ आकर बैठे हैं. मांग सिर्फ इतनी, अनुदान चाहिए. बीस टक्के टप्पावार बोलकर पिछली बार धोखा हुआ था. अब अनुदान लिए बगैर ये टीचर्स आज़ाद मैदान छोड़ने वाले नहीं है. ये एहसास सरकार को भी है. इसीलिए जल्द ही महाराष्ट्र की एकनाथ शिंदे सरकार टीचर्स लोगों के हक में फैसला करने वाली है. बस वो फैसला अपने हक में लेने के लिए टीचर्स ज़्यादा से ज़्यादा शिक्षक समन्वय संघ की ताकत बने. आज़ाद मैदान ज़्यादा से ज़्यादा टीचर्स पहुंचकर संघ की ताकत बढ़ाए. अपने मेहनत का टप्पा आपका इंतजार कर रहा है, ऐसा शिक्षक समन्वय संघ के अध्यक्ष ने कहा. आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया होगा तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें. Maharashtra Mitr News.
आपण विसरतो की तीन बोटं आपल्याकडे आहेत. त्या जेवढे शासन याने जबाबदार आहे त्याच्यापेक्षा चार पटीने जबाबदार आमचे सर लोक आहे. म्हणून समोरचं बोट दाखवतं एक, पण तीन आमचे, कारण काय आमचेच धर्माचे कोंबडे बसले ते येत नाही कधी. आणि जर आले तर हा प्रश्न तर विषय अगोदर सोडला असता. करू करूया आपण, करूया. बरोबर बरोबर. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी या ठिकाणी देतो. सरांची या ठिकाणी मागणी बरोबर आहे, त्यांचा मुद्दा आहे की एवढं लोकांना आवाहन करून या या याच्यापेक्षा एकाच वेळेस शाळा बंद आंदोलन करावं म्हणून असं त्यांनी मला त्या ठिकाणी मांडलेला आहे. अगदी बरोबर आहे सर, तुम्ही बरोबर बोलले, म्हणजे बरोबर बोलले आपण. हे बघा, ऐका सगळ्यांनी, सरांचा मुद्दा आहे बरोबर आहे, शाळा बंद करायला पाहिजे. पण मला एवढं सांगा, महाराष्ट्रामध्ये सर प्लीज ऐक, तुमच्यासाठी सांगतोय, महाराष्ट्रामध्ये शिक्षक फक्त हा वर्ग, बाकी तुकडे पडले आहेत. स्वयंसेवक वेगळं आहे, विनाअनुदानित वेगळं आहे, वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के, शासकीय शंभर टक्के, सगळे सगळे खेडगावाले पकडून. मला सांगा, या सगळ्या याच्याबद्दल आपण किती आहोत? पण शाळा बंद जर आंदोलन जर आपण जर केले, शंभरापैकी वीस टक्के जर आपण वीस टक्के फक्त पाच टक्के लोक शाळा बंद करतील, बाकी करत नाही.
त्याच्यामुळे म्हणून मी तो मुद्दा या ठिकाणी पकडला. एक बोट आपण शासनाकडे दाखवतो, तीन बोट आपल्या, कारण की आपले घरचेच घरभेदी आहे. कारण की सध्या जमान्यामध्ये नाना तिनका कौवा मोती, कारण की या जमान्यामध्ये प्रामाणिक माणसाला, निस्वार्थी माणसाला खूप त्रास आहे आणि जो हरामखोर आहे त्याला खूप मोठा मान आहे. जो कपटी आहे, छलकपट करतो, अन्याय करतो, भ्रष्टाचार करतो, त्याला खूप मोठा मान आहे. पण अन्याय आणि स्वार्थी व्यक्तीला, जो निस्वार्थी व्यक्तीला खूप मोठा त्रास आहे. हीच या कलियुगाची मेहनत आहे. ते आपण सर्व आहोत. आपण सर्व प्रामाणिकपणे या ठिकाणी सेवा करतो, पण आपला भयानक त्रास आहे. चला ठीक आहे, पण शेवटी लढणं हे आपल्या प्रारब्धामध्ये आहे आणि लढण्यामधून कसा न्याय मिळवायचा हे आपल्या हातामध्ये आहे. आपण ते करूया. तरी या ठिकाणी.
नाही. यानंतर के पी सर उद्याचं आपलं काय नियोजन आहे काय नाही आपल्याला सांगतील. पण तत्पूर्वी इथं जे हजर आहेत ते आणि जे घरी आहेत ते व्हॉट्सअप, फेसबुक, पाठपुरावा, इकडे गेलो तिकडे गेलो, ह्या कॅबिनेटला विषय आलाय, इथं मिटायलाय. मित्रांनो, तुमचा प्रश्न आणि फक्त आणि फक्त हे आझाद मैदान मिटू शकतंय. त्यामुळे कोणत्याही पोस्टला बळी पडू नका. मी चार महिने झाले पोस्ट बघायलो, आमचे सगळे लोक घरी बसलेत. पुढच्या कॅबिनेटला विषय आला, त्याच्या पुढच्या कॅबिनेटला विषय आला. प्रत्येक महिन्यात चार किंवा पाच तुमचं यश आहे, तेच तुमचं यश आहे.
त्यांनी दोन गाणे द्यावीत. ज्यांचे नाते सूर्यकुलाशी त्यांनी थोडा उजेड द्यावा. युगायुगांचा अंधार जेथे पहाटेचा गाव न्यावा. तद्वतच आदरणीय के पी पाटील सरांना मी अशी विनंती करतोय की त्यांनी त्यांच्या भावना आमच्या समोर विशद कराव्या.
तेही चांगल्यासाठीच घडतंय. जे घडेल तेही चांगल्यासाठीच घडेल. विचार म्हणजे प्रगती, विचारांचा तुटवडा म्हणजे सर्वनाश. आणि ज्यांचा विचार आझाद मैदानात येण्याचा नाही त्याचा सर्वनाश हे ठरलेलं आहे. आणि जे आझाद मैदानावर येऊन देत नाही त्याचा तर सत्यानाश होणार. कारण आता ज्या नंबराने तुम्ही पगार उचलता त्या नंबरासहित आहे यावेळेस. फार पहिल्यांदा इतिहासामध्ये ताई पाचशे एक्क्याऐंशी पेजची फाईल बनली टाकवलं. चार पाच गाडीतच व्हायचं आमचं काम. पाचशे एक्क्याऐंशी पेज आहे म्हणजे त्याच्यात काय काय आपला इतिहास आहे हे नव्याने सांगण्याची गरज आता मला वाटत नाही. संघपालजी म्हणले की आझाद मैदानातून काय मिळालं, दोन तीन टप्पे देण्याचं काम या शिक्षक समन्वय संघाच्या चळवळीनं याच आझाद मैदानातून केलेलं आहे. हीच ती शिक्षक समन्वय संघाची चळवळ आहे ज्याने तुमच्या खात्यात खटाखट खटाखट महिन्याचा पगार एक तारखेला मिळवून दिलेला आहे. आणि त्यासाठी जर तुम्ही मैदानात येत नसाल तर मला असं वाटतं साठ टक्क्यात तुम्ही खुश आहात. आमची लोक काय झालं ताई, साठ टक्क्याचा पगार झाला आणि चांगली कपडे घालायला लागले, त्याला त्याच्या सासरवाडीतून फोन येतात, आता जाऊ नका, पोटभर आहे ना आपल्याला, आता आमच्या पोरीचा अपमान जास्त व्हायला. अरे बाबा, एन पी एस नाही, यू पी एस नाही, अपमान कुठे, कुटुंब सुरक्षित नाही, मेडिक्लेम नाही, या गोष्टी आणि व्हायच्या आहेत. बांधवांनो, आपल्याला सांगितलं गेलं या कॅबिनेटला होणार आहे. अठरा तारीख बी सांगितली होती का नाही? आज अठराच आहे का? अठराच आहे ना? झालंय का? हातवर करा. नाही झालं, असंच आहे. आणखीही वेळ गेलेली नाही आणि वेळ फार कमी आहे. कोणत्या कॅबिनेटला होईल आणखीही सांगता येत नाही, कारण फाईलचा प्रमुख अडथळाच बाकी आहे सध्या. तुम्हाला असं वाटत असेल झालं, ठेवणारच आहे, हे डोक्यातून काढून टाका. कारण कालचा प्रवास बघितला, एका ठिकाणी की थांबलेलाच आहे. ती एक कोंबडा मारत होता दादानी, तेवढा लाडक्या बहिणींना का वंचित ठेवते लाडक्या दादा काही कळणार नाही. दादाने तेवढा एक कोंबडा मारला की आपला प्रवास सुकर झालेला आहे आणि तो बाकी त्यांना समजून सांगू शकता फक्त कोण? आझाद मैदानच, आझाद मैदानाशिवाय पर्याय नाही. म्हणून अंजलीताई आणि बुलढाणाकर बीड दत्ता चव्हाण यांचं मी कौतुक करतो. अनेक बांधव जे आले त्यांचं कौतुक करतो, पण तुम्ही ट्रॅव्हल्सने आलात. ट्रॅव्हल्सने येणं अंगावर किती काटा आणणार असतं हे मी डोळ्याने अनुभवलेलं आहे. ते अगदी चार बोटाच्या अंतराने ते कट मारत असतात. आयुष्य हे तारेवरची कसरत आहे. आपल्या पाठीमागं मुलं बाळ आहेत आणि त्या मुलाबाळांचा, चिल्या पिल्यांचा विचार शिक्षक समन्वय संघ आझाद मैदानात यापूर्वी करत होता, करतोय आणि करत आहे. कारण त्यांची किंवा आम्हाला येते, त्यांच्या खात्यात पगार गेला म्हणजे त्या चिल्या बाळांचं शिक्षण चांगलं होणार आहे, त्यांचं भविष्य चांगलं होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी शिक्षक समन्वय संघ डोळ्यासमोर ठेवून आतापर्यंत काम करत आला. तुम्ही आला सगळं कार्यांचं, या सगळ्यांचं ट्रॅव्हल्सनी जे मंडळी आले त्यांचं खरंच टाळ्या वाजवून कौतुक करा. पण कौतुक करत असताना ते तुम्हाला एक सांगतो, यानंतर ट्रॅव्हल्सनी येऊ नका. ट्रॅव्हल्सनी आलेला माणूस तुम्ही फक्त तीन दिवस थांबा, घरी जा, हे पुन्हा आम्हाला तिकडे थोबाड करून बसणार. आणि तुम्हाला असं वाटत असेल उद्या निर्णय होईल, डोक्यातून काढून टाका. परवा होईल, डोक्यातून काढून टाका. संख्या जमेल त्या दिवशी निर्णय होणार. आणि जर नाही जमली तर राष्ट्रपती बोकांडी बसणार, राष्ट्रपती राजवट, नंतर आचारसंहिता. हे मी सांगतो तुम्हाला आतल्या गोष्टी जे काय असतं. मग आपल्याला काहीही हाताला लागणार नाही, सगळं रेडी आहे, परंतु देण्याची नियत आणि दानत फक्त माननीय मुख्यमंत्री आणि आपले पालक म्हणून शिक्षण मंत्री या दोघांची आहे. यापूर्वी आपल्याला मोठा आशीर्वाद दिला तो देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला आणि हे तिघा मिळून एकत्र येऊन काम करताय. सध्या एखाद्या व्यक्तीचा अडथळा असेल तर तो मंत्रिमंडळाच्या बैठकीत कसा दूर करायचा हे ठरलेलं आहे. म्हणून आपले बांधव आणखी बी घरी असतील त्यांना सांगा, परिस्थिती तेवढी आपल्या बाजूने आणखी आलेली नाहीये. ती सही झाली म्हणजे आपण ठरवायचा आपला विषय झाला. मागाच्या वेळेसही माननीय केसरकर साहेबांनी अकराशे साठ कोटी रुपयाची ज्यावेळेस फाईल तयार केली, पूर्ण निगेटिव्ह त्याच्यामध्ये होती. शेवटी रागानं आपले पालक म्हणून मला शिक्षकाला न्याय द्यायचा ही भूमिका घेऊन माननीय केसरकर साहेबांनी ती फाईल हट्टाने स्वतः मंत्रिमंडळाच्या समोर मांडली आणि भांडून आपल्याला निधी खेचून घेतला. आता ही तीच ताकद माननीय केसरकर साहेब करताय आणि केसरकर साहेबांना ताकद देण्याचं काम आपल्याला करायचं आहे, म्हणून आपल्याला इथे यायचंय हे लक्षात घरी बसलेल्या बांधवांनी आता घेतलं पाहिजे. कोणी कुठं आंदोलन करतं याच्यापेक्षा प्रश्न कुठं मांडला जातो, प्रश्न कसा सोडवायचा याचं व्यवस्थित सर्व सुविवेचन करण्याचं काम आझाद मैदानचा शिक्षक समन्वय संघाची टीम करते. पाठपुरावा करणारी वेगळी टीम, विश्लेषण करणारी मंत्रालयात कागदाला नेमकं काय शासन निर्णयामध्ये काय अपेक्षित आहे याची वेगळी टीम. प्रसंगी आपलं शिष्टमंडळ जरी नाही बोलावलं तरी सुद्धा स्वतःहून आम्ही जाऊन काही गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. त्या विषयाने सुद्धा काही गोष्टींमध्ये बदल झाला, कारण येणारा टप्पा घ्यायचं तेवढं वाटतं सोपं आपल्याला नाहीये, हे पहिलं लक्षात घ्या. कारण यावेळेस तपासताना आपण म्हणतो त्याला काय संच मान्यता रोस्टर झालं, आता ते डोक्यातून दोन अटी तर कायमचेच आहेत, अनेक बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे सुकर करून घ्यायचं असेल तर ताकद तुम्हाला आता वापरावी लागणार आहे, कारण आता मुळापासून तपासणी असं भूत कुठेतरी डोक्यात टाकण्याचं काम काही ठिकाणाहून होत आहे. आपलेच काही बांधव वेगळ्या दिशेने तिथे जाऊन सांगण्याचा प्रयत्न करताय, त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, आपले म्हणजे ते सभागृहातले, कारण आपला एकदा प्रश्न मिटला की झेंडा कोणी हातात घेणार आहे? हा प्रश्नच मिटला की झेंडाच नाही पुन्हा. आमच्या जालन्यामध्ये पहिली शाळा कुठली असेल त्याच्यामध्ये तर अंशतः अनुदानित शाळा आहे, हे त्यांना आम्ही पटवून दिलं. आम्ही गुणवत्तेत कमी कुठं आहोत हे त्यांना पटलं की गुणवत्ता वाढीसाठी हीच सहासष्ट हजार सहाशे अडतीस बांधवांना आता टप्पावाढ होणार आहे. शाळा किती आहे? सहा हजार तीनशे अडतीस आहे. सगळं व्यवस्थित तिथल्या तिथं सगळ्या पाठपुरावा करणाऱ्या टीमने सगळं केलं. फक्त आता काही निर्णयाची अपेक्षा आहे. तुम्हाला असं वाटत असेल उद्या निर्णय होईल परवा होईल, हे डोक्यातून काढा. कारण माननीय पालकमंत्री आपले शिक्षण मंत्री महोदयांना आपण ताकद देत नाही तोपर्यंत त्या ताकदीने तो विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीत येणार नाही, हे तुम्हाला सांगतो. तुम्ही इथं संख्या जमली का ही स्वार्थापायी जमली मित्रांनो. तुम्हाला सांगितलं गेलं अठरा तारखेला विषय होणार आहे, जसे जसे भेटल तसे तसे आपण आलो. आम्ही तर पेपरवर झोपून आलो मला उद्या होणारच आहे तसं आम्ही म्हणलोच. खरं तर राहुल कांबळे सरांचे मी जाहीर आभार मानतो की अगदी खरंच एवढ्या ताकदीनं मैदानात उभा राहणं खरंच तेवढं सोपं नाही. आज चौथी चौतीसावा दिवस आहे. आझाद मैदानाचा उच्चांक या आंदोलनामध्ये अडुसष्ट दिवसांचा आहे आणि प्रत्येक वेळी टप्पा खात्यात पडल्याशिवाय शिक्षक समन्वय संघ उठलेला नाही. मंत्रिमंडळ निर्णय झाला म्हणजे आझाद मैदानातून आंदोलन संपणार नाही, कारण शासन निर्णय कागद घेतल्याशिवाय आझाद मैदान सोडायचे नाही. ही शिक्षक समन्वय संघाची दोन हजार एकोणीस पासूनची आहे शेवटपर्यंत पाळायचं हे ब्रीद वाक्य ठेवूनच आम्ही आझाद मैदानामध्ये उतरलो. बारा जुलैला घोषणा झाली. आज किती तारीख आहे? अठरा सप्टेंबर आहे. निर्णय कॅबिनेटला झाला. त्याच्यामुळे बांधवांनो, कोण काय टाकतं याच्यापेक्षा आपण आझाद मैदानाला पाऊल टाका आणि निर्णय घ्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. उद्यामध्ये आंदोलनामध्ये अनेक बदल झालेले असतील. आंदोलन आपल्याला काही करून येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय होणे अपेक्षित आहे. जास्त वेळ कळ सोसण्याची आपल्याला गरज पडू नये याच्यासाठी शिक्षक समन्वय संघ काळजी घेणार आहे. उद्यापासून आंदोलनाची तीव्रता कशी वाढवायची याचा रूपरेषा पूर्णपणे ठरलेली आहे. कारण येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत कुठल्याही परिस्थितीत निर्णय झालाच पाहिजे, अन्यथा शिक्षक कुठल्या मार्गाला जाऊ शकतो हे सांगण्याची गरज इथल्या प्रशासनाने कशी असेल त्या शासनापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था करावी. प्रशासनाला विनंती आहे की उद्यानंतर आझाद मैदानाचे हे आंदोलन वेगळ्या दिशेने जाण्याची सांगता येत नाही, कारण प्रशासनाला अनेक गोष्टी आम्ही यावेळी पूर्वी सांगितलं की शासनापर्यंत पोहोचवा, कारण आता हळूहळू आमचा शिक्षक मैदानाकडे वळतो आहे. तो जो मैदानापर्यंत येतो आहे म्हणजे त्याला अनुदान पाहिजे, वेतन पाहिजे, हक्काचा टप्पा पाहिजे, हक्काचं प्रचलित वेतन पाहिजे, ही भूमिका घेऊनच तो इथपर्यंत आलेला आहे. आणि तो टप्पा घेतल्याशिवाय आझाद मैदानाचा हा शिक्षक जो आलेला आहे तो जाणार नाही. उद्यानंतर आंदोलनाची खरी रूपरेषा उद्या सकाळी समोर करू नका. ज्यांचा काय प्रश्न असेल तो आमचा आपला कधीच्या वेळी कसा निपटावा की यावेळेस आपल्याला निपटावा. आणि पालक म्हणून आपल्याला विनंती आहे माननीय मंत्री महोदयांना की याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घ्यावा, अन्यथा उद्या आपल्याला सगळ्या गोष्टी रूपरेषा सगळ्या क्लिअर करणार आहेत की काय काय विषय, कुठं कुठं विषय, कोणत्या विषयाला आहे. ऐन आलेला विषय आपल्याला मान्य नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीत ऐन काही महत्व नसतं. विषय हा सूचीबद्ध व्हावा लागतो. सूचीबद्ध झाला म्हणजे ती प्रक्रिया पूर्ण होऊन त्या कॅबिनेटला तो विषय आलेला असतो. याच्यासाठी उद्या दिवसभर पाठपुरावा करणारी एक टीम एका ठिकाणी हजर असेल आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने काम करण्याचं सगळं नियोजन झालेलं आहे. या सगळ्या टीमना आणि त्यांना पण माझी विनंती आहे की पारदर्शकपणे अतिशय अचूक कुठलीही गोष्ट चुकीची इथं बसलेल्या बांधवांना जाऊ नये याच्यासाठी त्यांनीही चांगलं काम करणं गरजेचं आहे. आणि त्यांना विनंती आहे उद्या त्यांनी त्यांचं काम प्रांजळपणे करावं आणि उद्याच्या साडे साडेचार वाजता प्रांजळी या भूमिकेत आपल्या समोर सांगितलं जाईल की आता काय करायचं आणि कसं करायचं. यावेळेस काय असतं, आपण बऱ्याच वेळा वर्षावर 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 गेलोच होतो. आता कदाचित रामटेकला बी जाण्याची वेळ येऊ शकते, असं काही होऊ नये, परंतु त्यांनी आपला निर्णय द्यावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि उद्याची दिशा, उद्या आपले बांधव जे घरी आहेत, तुम्हाला पुन्हा एक विनंती करतो, समाज माध्यमाचा आपण काय करतो आपल्या
भारत माता की जय. उद्या साडेनऊ वाजता.